पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, माननीय आमदार बाळासाहेब पाटील यांचा, आदरणीय शरद पवार साहेबांचा. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. केंद्र व राज्य सरकारच्या धोरणाचा, केंद्र व राज्य सरकारच्या धोरणाचा.
सामान्य लोकांना दररोज भेडसावणाऱ्या प्रश्नाबाबत आम्ही आपल्याला पक्षाच्या वतीने निवेदन देत आहोत. या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत राज्यातील. शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई न मिळाले, इतर काही गोष्टी, महागाई असेल.
वतीनं जे केंद्र आणि महाराष्ट्र शासनाचे अत्याचार किंवा निरनिराळ्या ईडीसारखे घोटाळे चाललेले आहेत लोकप्रतिनिधीवर, या निमित्तानं आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. हेच निवेदन वर कलेक्टर आणि शासनाकडे जावं या निमित्तानं आपण निषेध आम्ही या ठिकाणी करतोय शासनाचा. ई व्ही एम मशीन असेल, आज राज्यभर कार्यक्रम आहे तसा कराड उत्तरच्या मान्य आमदार बाळासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली या आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कराड उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण राज्यभर तालुकानिहाय जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राज्य सरकार आणि भारत सरकारच्या संदर्भामध्ये निषेधार्थ अशा पद्धतीच्या या ठिकाणी निवेदन आपण तालुक्या ठिकाणी तहसीलदारांना दिलेलं आहे. या लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. या राज्यामध्ये आपण जर पाहिलं असेल, महागाई गगनाला भिडलेली आहे. या ठिकाणी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याचं काम या राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि आपण जर एका बाजूला बघितलं, दडपशाहीच्या पद्धतीनं हे राज्यातून केंद्रातील सरकार काम करतं आहे. केंद्राच्या असणाऱ्या यंत्रणा, या यंत्रणेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक कारवाई करणे, ईडीची चौ चौकशी लावणे, सी बी आयची चौकशी लावणे आणि या ठिकाणी नाहक त्रास देण्याचं काम, लोकप्रतिनिधी करण्याचं काम हे केंद्रातील राज्यातील सरकार करते. या सर्व बाबीचं निवेदन आम्ही आदरणीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी दिलं. आदरणीय कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हा निषेध मोर्चा या ठिकाणी आम्ही आज संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे आणि आज या ठिकाणी कराड तालुक्यामध्ये तहसीलदारांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.